विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा मतदारसंघामधील बावी येथे भव्य अशा ओपन बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून या बैलगाडा शर्यतीसाठी बैलगाडा मालकांनी प्रतिसाद दिलेला आहे. राज्यभरातून जवळजवळ 300च्या आसपास बैलगाडा इथं स्पर्धेसाठी आलेले आहेत. तसंच बैलगाडा प्रेमींची संख्या देखील इथं मोठ्या संख्येने आपल्याला दिसत आहे. संपूर्ण मैदान गच्च भरून गेलेलं आहे आणि या शर्यतीच्या आयोजकांपैकी आणि चेअरमन अभिजीत पाटील यांचे बंधू असलेले आनंदबापू पाटील आपल्या सोबत आहेत. नेमक्या या स्पर्धा आयोजित करण्यामागची भूमिका काय आहे आणि त्याला कसा प्रतिसाद मिळतो, एकूणच माढा मतदारसंघामध्ये कसा प्रतिसाद मिळतो अभिजीत आबांना, या संदर्भात आपण जाणून घेऊया. बापू, आज राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल, नेमकी हेतू काय आहे ह्या स्पर्धेचा?
आपल्या सर्वांचे लाडके नेते अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त ओपन बैलगाडा शर्यत आयोजित केली आहे. सर्वप्रथम मी सर्व बैलगाडा शर्यतीचे प्रेमी जे प्रेक्षकांचे मी अभिजीत आबांच्या वतीनं स्वागत करतो आणि यामागचा उद्देश जर म्हणत असेल तर सर्व या माढा मतदारसंघातील सर्व जे बैलगाडा शर्यतीचे प्रेमी लोक आहेत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व लोकांना या बैलगाडा शर्यतीचा आनंद घेता यावा यासाठी हा प्रमुख उद्देश आहे व सर्व लोकांना या बैलगाडी शर्यतीचं प्रत्यक्ष पाहणं, जसं आज आपण टीव्हीवर बघतो, परंतु या लोकांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आयोजित केलेला आहे.
आबा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं संपूर्ण माढा मतदारसंघ फिरून काढतायत, गावोगावी त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो असं दिसतंय. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे आणि कसं वातावरण तयार झालं?
माढा विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावात अतिशय उत्तम असा प्रतिसाद आहे. प्रत्येक गावात आबांचं घोड्यावरून स्वागत करतायत. मतदारामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, कारण त्यांच्या मनातला एखादा आपला हक्काचा माणूस म्हणून आबांकडे पाहिलं जातंय आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेला एक न्यायाची भूमिका, न्याय देणारा माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं. संपूर्ण तालुक्यात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
ऊस दराबाबत जी स्पर्धा लागलेली आहे, 2 रुपये जास्त देण्याचा आबाने कबूल केले, काय सांगाल त्या संदर्भात?
खऱ्या अर्थानं या सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी असतील आणि सर्व सभासद शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची आणि स्पर्धा लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय अभिजीत आबा पाटील यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून 3500 रुपये भाव डिक्लेअर केला होता. त्याच्यानंतर वरती 2 रुपये भाव डिक्लेअर करून सर्वसामान्य शेतकऱ्याला त्यांच्या कष्टाच्या घामाच्या कष्टाच्या ऊसाला भाव देण्याचं काम आणि न्याय देण्याची भूमिका अभिजीत आबांनी केली आहे. अतिशय शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि सर्व शेतकरी आता अभिजीत आबांच्या खुश अभिजित आबांवर खुश दिसत आहे. सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे.
ह्या बैलगाडा शर्यतींचा अंतिम निकाल कसा असेल, काय स्पर्धा?
आता या बैलगाडीच्या शर्यतीमध्ये साधारण 150 ते 200 बैलगाडा स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. 30 ते 32 राऊंड होणार आहेत. आता माझ्या अंदाजाने 7वा किंवा 8वा राऊंड चालू आहे. प्रत्येक स्पर्धकाचं नियोजनाप्रमाणे सर्व राऊंड पूर्ण होतील. कार्यक्रम हा साधारण संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत बैलगाडा शर्यत होईल. अंतिम निकाल होईल. ज्याप्रमाणे आपली बक्षिसं आहेत त्याप्रमाणे बक्षिसाचं वितरण होईल.
एकंदरीतच या बैलगाडा स्पर्धा असतील किंवा एकूणच अभिजित आबा पाटील यांना माढा मतदारसंघामध्ये जो काही प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीचे चित्र कसं असेल याचा अंदाज आपण लावू शकता. विधानसभा निवडणुकीचे प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Shivshahi news. Video journalist Kabir sir, Sachin Kulkarni, Shivshahi news. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.